नमस्कार स्वागत आहे आपले व्ही स्टोरी इनसाइट्स हे आपल्या आठवणीच्या चॅनलवरती आपण पाहणार आहोत स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त छत्रपती शिवाजी महाराज यांचा धडा जरब बसवली शिवराय यांच्या अवतीभोवती बारा मावळांतील मावळे गोळा झाले शिवराय सांगतील ती कामगिरी ते बजावत होते स्वराज्यासाठी जगायचे आणि स्वराज्यासाठी मारायचे असे ते मानत होते साधी भोळी मराठमोळी माणसे ती त्यांना शिवराय म्हणजे जीव की प्राण वाटत पण काही मंडळींना शिवरायांच्या कर्तृत्वाचा हेवा वाटे अशांचा बंदोबस्त करणे शिवरायांना भाग पडली खंडोजी आणि बाजी घोरपडे हे सरदार आदिलशहाच्या चाकरीत होते आदिलशहाने त्यांना शिवरायांच्या विरुद्ध जिथावले कोंढाणा भागात त्यांनी धुमाकूळ माजवला परंतु शिवरायांनी त्यांची डाळ शिजू दिली नाही शिवरायांनी त्यांना पेटाळून लावले तसेच फलटणचे बबाजी नाईक निंबाळकर हे तर शिवरायांची मेहुने शिवरायांना त्यांच्या विरोधात जाऊनही लढाया कराव्या लागल्या तथापि पुढे या घराण्यातील व्यक्ती शिवरायांच्या बरोबर राहिल्या शिवरायांचा ना जवळचा नातलक संभाजी मोहिते हा त्यांच्या सुपे होता त्यानेही शिवरायांविरुद्ध कारवाया सुरू केल्या शिवरायांनी सुप्याला जाऊन त्याला पकडली आणि त्याची रवानगी कर्नाटक प्रांतात केली कर्तव्या पुढे शिवराय नाते गोते मानत नसत जावळीचे चंद्रराव मोरे शिवरायांच्या कार्याची थोरवी साऱ्या मावळ्यांना पटली त्याचे नाव सर्वत्र शिवराय लोकांचे राजे झाले पण ते काही लोकांच्या डोळ्यात जावळीचे जावळीचे मोरे मोरे असेच होते हे जहागीरदार त्यांची जहागीर रायगड पासून खोऱ्यापर्यंत होती ते विजापूरच्या आदिलशहाचे जहागीरदार होते आदिलशहाने त्यांना चंद्रराव हा किताब दिला होता जावळीचे जंगल अत्यंत दाट होते भर दिवसा सूर्यकिरणांनाही तेथे शिरकाव नव्हता त्यात वाघ लांडगे अस्वल इत्यादी श्वापदे संचार करत मोऱ्यांची जावळी म्हणजे जणू वाघाची जाळीच होती त्यामुळे मोऱ्यांच्या वाटेला कोणी जात नसे पण ती हिंमत केली शूर शिवरायांनी त्याला कारण असे दौलतराव मोरे सोळाशे पंचेचाळीस साली मरण पावला त्याच्या वारसांमध्ये तंटे सुरू झाले शिवरयांनी यशवंतराव मोरे याला मदत केली त्यांच्या मदतीनेच यशवंतराव जावळीच्या गादीवर चंद्रराव म्हणून बसला त्यावेळी यशवंतरावाने शिवरायांना खंडणी देण्याचे कबूल केले त्यांच्या कार्यात मदत करण्याचेही कबूल केले पण गादीवर बसल्यावर मात्र तो सारे विसरला कुठला शिवाजी आणि कुठला करार तो बेपरवाईने वागू लागला स्वराज्यातील मुलखावर स्वाऱ्या कर प्रजेला त्रास दे अशी दंडगाई यशवंतराव करू लागला त्यावेळी त्याचा बंदोबस्त केला नाही तर स्वराज्याला धक्का पोहोचेल हे शिवरायांनी ओळखले के बंड केली शिवरायांनी यशवंतराव मोरे याला प्रथम एक खरमरीत पत्र धाडले तुम्ही राजे म्हणविता राजे आम्ही अम्मा श्री शंभूने राज्य दिले आहे तर तुम्ही राजे न म्हणावे यशवंतराव मोर्याने उद्धटपणे उत्तर लिहिले तुम्ही काल राजे झाला राज्य कोणी दिदले येता जावळी जाता गोवली अम्मा श्रीचे कृपेने कृपेने आदिलशहाने राजे हा किताब सिंहासन मेहरबान होऊन दिदले येथे उपाय कराल तर अपाय होईल शिवरायांनी उलट टोला दिला जावळी खाली करून राजे न म्हणून छत्र चामर दूर करून हात रुमाले बांधून भेटीस येऊन हुजुराची चाकरी करणे इतक्यावर बंडखोरी केली मारले जाल जावळी भोवती घनदाट जंगल होते रायरीचा किल्ला अजिंक्य होता मोरे मंडळ ही पुष्कळ होती जावळी जावळीवर स्वारी केली सुमारे महिनाभर यशवंतरावाने दिली पण त्याचे खूप सैन्य मारले गेले अखेरीस आपल्या मुलांना घेऊन यशवंतराव रायरीवर पळाला शिवरायांनी जावळी घेतली नंतर शिवराय रायरीवर चालून गेले त्यांनी रायरीच्या किल्ल्याला भक्कम वेढा दिला यशवंतराव तीन महिने निकराने लढला पण अखेरीस त्याला माघार घ्यावी लागली किल्ले रायगड जावळीचा विजय फार महत्वाचा होता त्या विजयामुळे शिवरायांचे स्वराज्य पूर्वीपेक्षा दुप्पट झाले यशवंतरावाचे रायरीचा प्रचंड किल्ला स्वराज्यात आला हा किल्ला बघून शिवरायांना धन्य वाटले त्यांनी या किल्ल्याचे नाव रायगड ठेवले त्यानंतर त्यांनी जवळच असलेल्या भोरप्या डोंगरावर एक नवीन किल्ला बांधला त्याचे नाव ठेवले प्रतापगड असा हा छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त केला